सवाज़ पढ़ंदा परे माना एकरे

ज्ञान मिळून देण्यासाठी झालंय विसरू नका मित्र अगरबळ बोलत समाजामुळे करू नका कोण काय सांगताय कोणाचा काय म्हणून याच शिका आपण शिकलो नाही आपण लोकांच्या बुद्धीला चाललो म्हणून आपल्या समाजाचं सत्तर वर्ष वाटलं गेलंय काही मला धन्य विसरू नका फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला गुरी ताकद वाढायची आपला ठरलं होता मुंबईला जायचं आणि आम्हाला नोकरी सुद्धा आझाद मॅदाना वेळच करायचं त्याप्रमाणे आपण आज आझाद मिळणार आहे त्यावेळे आणि आम्हाला प्रश्न सुरू केलं आता तुमची काय जबाबदारी मला काही समा आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे बोल आहे बच्चूबाई बघा को बघायला सरकार आपलं करत होतं आपल्याला सहकार्य करत नव्हत म्हणून करोडो मराठंडी घराघरातून ठरवलं होतं नोंदाला जायचं आणि मुंबई जाम्प करायचं आता एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मंडळ येणार होते आणि जाणप करणार होते आणि केले तर आता आपल्याला सरकारने सहकार्य केलंय मी काय बोलतायला साठवा सरकारने सहकार्य केलंय परवानगी दिली त्याबद्दल आपण काल परवा सरकारचे कौतुकही मोठ्या मनाने केलं सहकार्य करायचं पोलीस बांधव आणि सरकार जिथे पार्किंगची व्यवस्था करत त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतःहून गाड्या मिळून लावायचं मला ओपेशराला बसायचंय त्यामुळं तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकच शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला मिळाले पाहिजे ही जबाबदारी तुमच्या आहे घेतली का जबाबदारी तुला ठीक सांगतो कुणा जा दगडफेक करायची नाही जबाबदारी सगळ्यांनी घेतली का याच्या कुंडाचीच तिसरा मुद्दा सांगतो तुम्ही राजकारणी पक्षाचा कोणी पदाधिकारी असेल मी ऐका का तो खोट्या बातम्या पसरील मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायचे ग्राउंडवर गाड्या नाही लावायच्या हळूहळ्याच गाड्या लावायच्या असं सांगाल आणि त्याचा राजकीय उद्देश अर्थ करून घेईल कोणाचा हे ऐकायचं नाही जाम क्रमा करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस आता सहकार्य केलं म्हणलं आपली जबाबदारी आहे सरकारनं आणि पोलिसाला सहकार्य केलं पुन्हा एकदा सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं ना। आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तुम्हाला येत आहे मला वाटतं सोमवारी मंगळवारी सरकारनं सहकार्य नाही केल्यावर पुन्हा मराठी कोरोनाच्या संख्येने नाही करायला येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा आरक्षणाची जबाबदारी माझा शांततेत राहून सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही सगळ्यांनी काम केलंय इकडे येताना तुम्ही गायला रोडवर सोडल्या तरी कळाला उद्या प्रत्येक माणसाला आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायचे पोलीस बांधव सांगते त्या ग्राउंडवर नेऊन लावायचं म्हणते किती लांब असू दे गाडी रोडवर आता काढणार स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं तुम्ही जे मुंबई जाम केली ना मराठी दोन घंट्यात पुन्हा मुख्यमंत्री झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाहीये ओबीसीला बसलं म्हणून मला एकही बातमी पाहायला आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधू घेऊन नाराज झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली आपण आझाद मारल्याला येणार होतो आपण आलो बऱ्याच जणांना वाटलं होतं काय ठेवून द्यायचं नाही मराठी मान्या घालून बसले त्याच्यामुळे सरकार पुढचंही सहकारी आपल्याला परवानगीचं देईल मान्य न्यायदेवता देईल सरकारच्या हातात ते परवानगी देणार सरकारकडे आपण अर्ज केलाय वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळा लाखी अर्ज करू जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम सुरू राहील असो बेमुदत आपण पवार घेताना मागू शंभर टक्के खात्री आहे सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलं पोलीस बांधवांनी मराठ्याला सन्मानानं मुंबईत आणले तसं सरकार परवानगी देऊन आणि मराठ्याच्या मागण्याची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल आणि हेच करव मराठी मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून महाराष्ट्रात जातील आमची सरकारला एकच विनंती आहे मराठा अली कुणबी एके जे आमची अंमलबजावणी करा हैदराबादचं गॅजे लागू करून त्याची अंमलबजावणी करा सातारा संस्थांचा गॅजेटियन सुद्धा लागू करून त्याची अंमलबाजवणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे जे, जे केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या या सगळ्या मागण्याच्या अंमलबाजवणी मी मुंबई सोडणार नाही हे मराठ्यांना शब्द देतो आताही मला सरकारनं गोळ्या जरी तरी मी बलिदान द्यायला तयार आहे पण माझा हटायला तयार नाही शब्द आहे माझा कुठे मी या समाजासाठी मैदानात येऊन वीर मरण पत्करायला तयार आहे पण हटायला तयार नाहीये तुमची फक्त जबाबदारी तुम्ही पार पाडायची माझ्या मराठ्याचे मान खाली होण्यासाठी काही इथल्या अन्न मराठीने वागायचं आहे मोठ आपल्याला आपल्याला आपल्या जातीला करायचं मोठं आपल्या लेकरावान आपल्याला करायचं एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन मला तिकडेच गाडी द्यायची सरकारने सहकार्य नाही केलं मग तो आटा असतो आम्हाला तिकडेच जायचं सरकार सहकार्य करताय तर मग सहकार्य करायचे दारू कुणी प्यायची नाही दारू पिऊन गाड्या कुणकडं घालू नका माया कानावर वाईट गोष्ट आलेली पाहिजे पुन्हा तो शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान घाला लागण्याचं एक पाऊल उतरायचं नाही मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डॉक्टर गोलाल टाकल्याशिवाय इथून हवायचं सुंदर आहे दोन मराठ्यांचे मान खाली होईल असं हे काही पाऊल मराठ्यांच्या पौराने उतरायचं नाही माय बापू सगळं कुटुंब सोडून तुमच्यासाठी लढतोय मी या समाजाला कुटुंब वाढलंय मग तुम्ही जर माझ्या कुटुंबात मी जर तुमच्या कुटुंबातला आहे माझा शब्द खाली पडू द्यायचा नाही कारण मी तुमच्या खाली पडू देत नाही माझा कुटुंब त्याची उभी उभी राखडामोळ रा झाली तरी चालेल पण या समाजाचं मला वाटत येऊ द्यायचं नाही म्हणून कुणाला बोलायला संधी द्यायची नाही गाई जर बरं हो करायचं नाही जे ग्राउंड दिलंय त्याच ग्राउंडवर आणि झोपायचं तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होतं मी जर आजाद मागावला नसतो तर आता मी आवाज सर्व त्रास झाला पाहिजेची काळजी एक अभिमान चालू झालं माझ्या समाजाला किंमत सांगतो समाजाने खूप आपल्याला पाचशे किलोमीटर समाज मिनटा मिनटाला आपली खबर घेतो समाजाला आशा आहे लढायला गेलेले पोरा आमच्या लेखाला ले विजय घेऊन येतील म्हणून तुमच्या ढेक्यात फक्त विजय ठेवा गोळदळ गडबड नाही गाड्या हो हळ वायच्या नाही मध्ये ठेवायच्या पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग बरोबर का पुढे आपले गर्मगरी सांग को आहेत ना आधी खूप पार्क, पार्किंग आहेत त्याच्यामुळे तुम्हाला काही ताण याची गरज नाही हे पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं रक्षण करतील मुंबई करावा त्रास हावा पाहिजे जबाबदारी आपली महाराष्ट्रातून येणाऱ्या यांनी रेल्वे रेल्वेला घरी आले पाच मिनिटाच्या अंतरावर आजार आणि तुम्ही जरी तुमचे पार्किंग जवळ जवळपु असेल पाच पाच किलोमीटरवर दहा वीस किलोमीटर वर झालं तर तीस किलोमीटरच किलोमीटर फक्त अरे बाबा साहेब आम्ही विचार लांब करतो जाऊ दे तुम्ही दरवासी वाशी हा अरे वाशे जाऊ जोपा सकाळी आय जमा जमाशे झोपा सकाळी नेकडे जिकडे खाल्लं मी फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही मला आता मी ऑपरेशन सुरू झालं दहाला मला बेग सुद्धा चालत नाही पण निशब्द जरा हिताचा होता समाजाचा या समाजाला आज मोठे समजू नाही आपलं काम होतं सरकारने सहकार्य नाही केलं मुंबई जाम करून आणि या बाजार पठणी करून दाखवून मराठा पुढे आहे आता त्यांनी सहकार्य केलं आता आपण पूर्ण मुंबई एक ते दोन घंट्याच्या आत मोकळी झाली पाहिजे असा पटापट मना निगा काढून घ्यायच्या आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांनी विचारायचं पार्किंग साहेब कुठे पोलिस सा म्हणले पाहिजे चला पहिले बाजू जिमत होतो तर केंद्रभा करून तिकडे गेला आणि आता पार्किंग विचारतो साहेब कुठे इतके सहकार्य करायचे सरकार आठ मोठ्या शिवलेवर म्हणून पुढचं बघू वापर काय करायचं तिथे टेन्शन तुम्ही काय घेऊन मी आहे ना म्हणून पुन्हा एकदा सांगतो सगळ्यांनी शांत देत यायचे जायचे ज्यांना गावाकडे जायचं वाटे लावायला येणार होतो त्यांनी वापस जा काही आणखीन वासुभेशी आम्ही काढायला फोन तुकडेच घेत नोटे आणखीन लाख लाख लोक तिकडेच राहिले ज्यांना वापस जायचं ते वापस जा स्वरा आलेले आणि आता जेव्हा आम्ही संदेश देत नाही काय हरकत नाही काय हरकत नाही ओके काय हरकत नाही मान्य केलं तुमचं ओके आता फक्त तुम्ही मी सांगितलेला मान्य करायचंय मी सांगा शब्दाच्या जा पुढे जायचं जा नाही समाजात वाटलं होईल गाड्या फक्त त्यांचा प्रॉब्लेम गाड आहे तुम्ही जास्त ग्राउंडवर लावून आणि खुशाल पसरायचं तिकडे आता मी ओफिशरला बसतो सरकारला एक शिवची विनंती करतो नाही सरकार आणि मुख्यमंत्री साहेब आमची आतापर्यंत पण सहकार्य केलं तस आमच्या मरण उपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला करून द्या हे एक आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार रस्ता मंगळापासून आणखी करोडे येणार मारायचे दोन आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायची तुम्हाला विनंती आहे इथं करोड लोक घेऊन आलो म्हणजे माझ्यात वेळात नाहीये मुख्यमंत्री साहेब आणखी मला तुमच्या हाताची संधी गेलेली नाही